आजवर भारतात असंख्य गुन्हे घडले असतील, अजूनही घडतायत. प्रत्येक गुन्ह्यामागं एक भयानक मिस्ट्री असते. पण पंधरा मे दोन हजार आठ साली उत्तर प्रदेशच्या नोएडामध्ये जे हत्याकांड घडलं त्याच्या इतकी सस्पेन्सफुल मर्डर हिस्ट्री आज तागायत या जगानं पाहिली नाही. चौदा वर्षीय आरुषी तलवार आणि त्यांच्या घरात काम करणारा पंचेचाळीस वर्षीय नेपाळी नोकर हेमराज यांच्या दुहेरी हत्याकांडानं तेव्हा नोएडासह संपूर्ण देश हादरला होता. त्या केसनं भारतीय समाजव्यवस्था, समाजातील लोकांची मानसिकता, भारतीय कायदेव्यवस्था आणि काही प्रमाणात भारतीय न्यायव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उभं केलं होतं. सुरुवातीला त्या हत्याकांडात आरुषीच्या आईवडिलांवर, त्यानंतर सोसायटीतल्या तीन तरुण नोकरांवर त्याचे आरोप झाले होते. आरुषी आणि नोकर एकत्र संबंध बनवताना सापडले म्हणून आरुषीच्या वडिलांनी दोघांचा खून केला असं सांगण्यात आलं होतं. तर त्या तीन नोकरांनी राजेश तलवार यांच्यावरील सुडाच्या भावनेनं आधी आरुषीला आणि नंतर I witness हेमराजला मारल्याचं बोललं जात होतं. आरुषीच्या आईवडिलांना तर पाच वर्षाची शिक्षा सुद्धा झाली होती, पण अचानक सर्वच आरोपींना निर्दोष सोडून देण्यात आलं. मग प्रश्न असा होता, जर सगळेच निर्दोष होते तर आरुषी आणि हेमराज यांची हत्या नेमकी कुणी केली होती? ढीगभर पुरावे, तीन तीन वेळा केसचा तपास, lie detector test, narco test इतकं सगळं करूनही आज तागायत आरुषी मर्डर केसचा खरा आरोपी कोण हे का कळू शकलं नाही? नेमकी काय आहे आरुषी तलवार मर्डर केसची मिस्ट्री? या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. घटना आहे दोन हजार आठ सालची. उत्तर प्रदेशमधील नोएडाच्या सेक्टर पंचवीस जलवायू विहारमध्ये तलवार कुटुंब राहत होतं. त्यात राजेश तलवार, नुपूर तलवार हे दोघेही नवरा बायको प्रतिष्ठित डेंटिस्ट होते. तर त्यांना आरुषी ही चौदा वर्षाची अतिशय हुशार मुलगी होती. त्यांचं एकमेकांशी उत्तम रिलेशन होतं. तसंच त्यांच्या घरी पंचेचाळीस वर्षाचा एक नेपाळी नोकर सुद्धा राहत होता. त्याचं नाव होतं हेमराज. तो अतिशय शांत स्वभावाचा होता आणि आपल्या वाटणीला आलेलं प्रत्येक काम प्रामाणिकपणे करायचा. नोएडा पोलिसांनी दिलेल्या रिपोर्ट्सनुसार चोवीस मे दोन हजार आठ रोजी आरुषीचा बर्थडे होता. पण सोळा मे दोन हजार आठ रोजी तिच्या शाळेला सुट्टी लागणार होती. त्यानंतर तिचे सगळे मित्र सुट्टीला इकडे तिकडे निघून जातील म्हणून तिनं पंधरा मे दोन हजार आठ रोजीच म्हणजेच शाळेच्या शेवटच्या दिवशी सर्वांनी आरुषीचा बर्थडे सेलिब्रेट करायचं ठरवलं होतं. त्याच दिवशी तिच्या आईवडिलांनी तिला तिच्या आवडीचा डिजिटल कॅमेराही तिला गिफ्ट केला होता. रात्री वाढदिवस साजरा केल्यानंतर आरुषीनं त्या कॅमेऱ्यानं घरात बरेच फोटो काढले होते. शेवटचा फोटो रात्री दहा वाजता काढला होता. त्यानंतर ती जेवून आपल्या खोलीत झोपायला गेली होती. दरम्यान त्यानंतर राजेश आणि नुपूर तलवार हे दोघेही झोपायला निघून गेले होते. हेमराज सुद्धा खोलीच्या दरवाजाजवळ त्याची जी रूम होती तिथं झोपी गेला होता. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण पुढच्या पाच सहा तासात त्यांची जिंदगी बदलणार होती. ती कशी हे जाणून घेण्याआधी मित्रांनो, तुम्ही थोडक्यात तलवार कुटुंबाच्या घराचं स्ट्रक्चर लक्षात घ्या, कारण पुढं ज्या घटना घडल्या त्या समजण्यासाठी हे खूप आवश्यक आहे.
तर घराला लोखंडी जाळीचं मुख्य प्रवेशद्वार होतं. ते उघडून आत आलं की चार मीटरवर आणखी एक लोखंडी गेट होतं. हे दोन्ही दरवाजे बाहेरून लॉक करता यायचे आणि मग आणखी पुढं दोन मीटरवर रूमचा लाकडी दरवाजा जो आतून लॉक करता यायचा. त्याच्या उजव्या बाजूला हेमराजची छोटी खोली होती. त्या खोलीला दोन दरवाजे होते, एक बाहेर जाण्यासाठी आणि दुसरा हॉलमध्ये जाण्यासाठी. दरम्यान हॉलमधून पुढं सरळ आत आलं की त्याच्या डाव्या बाजूला टेबल आणि उजव्या बाजूला आरुषीची खोली होती आणि त्यानंतर सरळ पुढं मिस्टर अँड मिसेस तलवार यांची खोली होती. मिसेस नुपूर तलवार झोपायच्या आधी रोज आरुषीची खोली बाहेरून लॉक करायच्या आणि त्याची चावी स्वतःजवळ ठेवायच्या, म्हणजे बाहेरून कुणालाही आरुषीच्या रूमचा दरवाजा उघडता येणार नाही. हा, पण आतल्या बाजूनं तो दरवाजा उघडता यायचा. असो, घटना घडली त्या दिवशी जे मुख्य लोखंडी गेट होतं ते लॉक नव्हतं, त्याला बाहेरून कडी होती, पण आतल्या लोखंडी गेटला मात्र बाहेरून लॉक करण्यात आलं होतं. त्या गेटची एक चावी हेमराजकडे असायची आणि एक घरात रिझर्व्ह असायची. स्वतः हेमराजच रोज सकाळी उठून लवकर ते दार उघडायचा. दरम्यान मिसेस तलवार यांनी घटनेच्या काही दिवस आधी भारती मंडल नावाच्या आणखी एका महिलेला घरकामासाठी कामावर घेतलं होतं. ती रोज सकाळी आली की बेल वाजवायची. एकदा बेल वाजवली की हेमराज उठून तिला घरात घ्यायचा. सोळा मे दोन हजार आठ रोजीही तसंच झालं. भारती मंडल सकाळी लवकर तलवार कुटुंबाच्या घरी आली. तिनं नेहमीप्रमाणे बेल वाजवली, पण त्यावेळी हेमराज दार उघडायला आला नाही. तिनं चार पाच वेळा सलग बेल वाजवली तेव्हा नुपूर तलवार डोळे चोळत बाहेर आल्या. त्यांनी हेमराजला हाक दिली, पण रिप्लाय आला नाही. त्यांनी मग स्वतः बाहेर येण्यासाठी लोखंडी गेटला धक्का दिला, पण दरवाजा बाहेरून लॉक होता. त्यांचा असा समज झाला की हेमराज दूध वगैरे आणायला बाहेर गेलाय म्हणून त्यानं बाहेरून लॉक लावला असेल. पण त्यांनी हेमराजला लँडलाईनवरून फोन केला, पण समोरून फोन उचलला नाही. मग नुपूर भारतीला म्हणाल्या, हेमराज येईस्तोवर थांब. पण भारती त्यांना म्हणाली, मला दुसरीकडं पण कामं करायला जायचंय, मला उशीर होईल, तुम्ही मागच्या गॅलरीतून दुसरी चावी खाली टाका, मी दार उघडून आत येते. मग मिसेस तलवार यांनी गॅलरीतून दुसरी चावी खाली टाकली. दरम्यान दोन ते तीन मिनिटांनं भारती मंडल त्या चावीनं दार उघडून घरात आली. पण तेवढ्यात नुपूर तलवार रडत रडत येऊन भारतीच्या गळ्यात पडल्या. भारती यांनी विचारलं, मॅडम काय झालं, तुम्ही का रडताय? तेव्हा नुपूर म्हणाल्या, आरुषीच्या रूममध्ये जाऊन बघ हेमराजनं काय केलंय. भारती घाबरलेल्या अवस्थेत आरुषीच्या रूममध्ये गेली तर तिथं आरुषी बेडवर रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिचा खून झाला होता आणि राजेश तलवार तिथं मोठमोठ्यानं रडत बसले होते. राजेश तलवार नुकतेच आपल्या रूममधून तिथं उठून आले होते. त्यानंतर भारतीनं मिस्टर अँड मिसेस तलवार यांच्या संमतीनं शेजार पाजाऱ्यांना घटनेची माहिती दिली आणि सगळी लोकं तलवार यांच्या घरी जमली. पुढं जलवायू विहार सोसायटीच्या चेअरमननं घटनेची सगळी माहिती नोएडा पोलिसांना दिली.
त्यानंतर तात्काळ नोएडा पोलीस घटनास्थळी आले. त्यांनी पाहिलं की तलवार यांच्या घरी लोकांनी, नातेवाईकांनी तोबा गर्दी केली आहे. मग सुरुवातीला त्यांनी लोकांना बाहेर जायला सांगितलं, कारण अतिरिक्त गर्दीमुळं घटनास्थळावरील पुरावे नष्ट होण्याची शक्यता होती. त्यानंतर पोलिसांनी बॉडी कलेक्ट केली आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिली. आरुषीच्या डोक्यात जखम झाली होती आणि धारदार शस्त्रानं तिचा गळा चिरण्यात आला होता. पुढे नोएडा पोलिसांनी तपासाची सगळी सूत्र फिरवली. चौकशी सुरू झाली तेव्हा मिस्टर तलवार यांनी त्यांचा नोकर हेमराजवर संशय व्यक्त केला, कारण तो घरात नव्हता. तलवार त्यांच्या नातेवाईकांना सातत्यानं सांगत होते की त्यानं तिला का मारलं हे कळत नाहीये. जर मारायचंच होतं तर त्यानं आम्हाला मारायचं, घरातले पैसे दागिने लुटून न्यायचे, पण त्यानं त्यांच्या मुलीला का मारलं असेल? पुढं राजेश तलवार यांच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी हेमराजचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यात दोन दिवस गेले, पण हेमराजचा तपास लागला नाही. दरम्यान पुढे एकदा तलवार यांच्या घराची झडती घेत असताना पोलिसांना घराच्या बाहेरील जिन्याला रक्त लागलेलं दिसलं. ती गोष्ट त्यानंतर पोलिसांना संशयास्पद वाटली, म्हणून त्यांनी टेरिसच्या दरवाजाची चावी राजेश यांच्याकडे मागितली. पण आपल्याला ती चावी सापडली नाही असं राजेश यांनी पोलिसांना सांगितलं. वर ते असंही म्हणाले की तुम्ही इथं तुमचा वेळ वाया घालवत आहात, तोवर हेमराज दूर निघून जाईल. त्यानंतर मग पोलीस पुन्हा एकदा हेमराजच्या मागावर गेले आणि इकडं राजेश आणि त्यांची पत्नी नुपूर मुलीच्या अस्थि विसर्जित करण्यासाठी वाराणसीला निघून आले. पण इकडं पोलिसांनी पुन्हा एकदा राजेशच्या घरी आपला मोर्चा वळवला. त्याच वेळी अचानक के के गौतम नावाचे एक रिटायर्ड पोलीस अधिकारी घटनास्थळी आले. आता त्यांचा या केसशी काय संबंध होता ते तुम्हाला पुढं कळेल. त्यांनाही जिन्याला लागलेले रक्ताचे डाग दिसल्यावर त्यांनी पोलिसांना टेरिसचा दरवाजा उघडण्याची कल्पना दिली. पण तेव्हा मिस्टर अँड मिसेस तलवार वाराणसीला गेल्यामुळं पोलिसांना लॉक उघडण्यासाठी चावी मिळाली नाही. मग के के गौतम यांनी लॉक तोडण्यास सांगितलं. पोलिसांपेक्षा त्यांनाच लॉक उघडण्याची जास्त घाई होती. पुढे लॉक तोडल्यानंतर पोलिसांनी टेरेसचा दरवाजा उघडला तसा सर्वांना धक्काच बसला, कारण तिथं आणखी एक डेड बॉडी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. चेहरा फुगल्यामुळं सुरुवातीला त्या डेड बॉडीची ओळख पटली नाही, पण सोसायटीतल्या काही जणांनी सांगितलं की ती बॉडी हेमराजची होती. झालं. पोलीस आतापर्यंत ज्याला आरुषी मर्डर केसचा प्राईम सस्पेक्ट मानत होती त्या हेमराजचीच कोणीतरी हत्या केली होती. त्यानंतर अनेक चौकशा झाल्या आणि नोएडा पोलिसांनी तर्क लावला ऑनर किलिंगचा. तेव्हा संशयाची सुई वळली मिस्टर अँड मिसेस तलवार यांच्याकडं. मग त्यांना पोलीस ठाण्यात चौकशीसाठी बोलवण्यात आलं. त्यांच्या जबाबात विष्णू शर्मा नावाच्या माणसाचा उल्लेख झाला. तो विष्णू शर्मा आधी तलवार यांच्याकडं काम करायचा, पण एकदा तो सुट्टीवर गेला आणि परत लवकर आला नाही, म्हणून तलवार यांनी त्याला काढून हेमराजला कायमचं कामावर ठेवलं होतं. पोलिसांना शंका वाटली की त्याचाच राग मनात धरून विष्णूनं हेमराजला संपवलं आणि ती गोष्ट आरुषीनं पाहिली म्हणून त्यानं तिलाही संपवलं. मग पुढं त्या विष्णूचा शोध घेण्यात आला, पण चौकशीत अशी गोष्ट समोर आली की ती घटना घडली त्या दिवशी विष्णू नेपाळमध्येच होता.
तो इकडं आलाच नव्हता. मग पुढं बरीच उलट तपासणी झाली आणि अचानक नोएडा पोलिसांनी राजेश तलवार यांना अटक केल्याची बातमी आली. त्याबद्दल पत्रकार परिषद घेऊन नोएडा पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी इन्स्पेक्टर जनरल गुरुदर्शन सिंग यांनी खुलासा केला. त्यावेळी त्यांनी एक धक्कादायक गोष्ट सांगितली, जी ऐकल्यानंतर नोएडासह दिल्लीत त्याचे तीव्र पडसाद उमटले. गुरुदर्शन सिंग म्हणाले, इन्व्हेस्टिगेशन रिपोर्टनुसार पंधरा मे दोन हजार आठ रोजी रात्री अकराच्या सुमारास राजेश यांच्या लॅपटॉपमध्ये वायफायचा प्रॉब्लेम झाला. बहुतेक नेटवर्क गेलं असावं म्हणून ते त्यांची चौदा वर्षांची मुलगी आरुषीच्या खोलीत गेले. तिथं ठेवलेला कम्प्युटर त्यांनी उघडला आणि काही मेल्स पाठवायला सुरुवात केली. सोबतच स्टॉक मार्केटची हालचाली पाहिली. आरुषी त्यावेळी चेतन भगत लिखित three mistakes of my life हे पुस्तक वाचत होती. काही वेळानं आरुषीची आई नुपूरही तिच्या खोलीत आली. त्यानंतर ती आरुषीशी काही वेळ गप्पा मारत बसली. थोडा वेळ गेला आणि राजेश आणि नुपूर हे दोघेही त्यांच्या खोलीत निघून गेले. मग थोड्या वेळानं तलवार कुटुंबाचा घरचा नोकर हेमराज हा आरुषीच्या खोलीत गेला. त्यानंतर काही वेळानं राजेश पुन्हा काही कामानिमित्त त्याच्या खोलीतून बाहेर आला. तेव्हा त्याला आरुषीच्या खोलीचा दरवाजा किंचितसा उघडा असल्याचं दिसलं. त्यानं त्या दरवाजातून डोकावून आत पाहिलं तर आरुषी आणि हेमराज हे दोघे त्याला आक्षेपार्ह अवस्थेत दिसले. हे सगळं पाहून राजेश रागानं लालबुंद झाला. धावत जाऊन त्यानं किचन शेजारी ठेवलेली गोल्फ स्टिक उचलली आणि थेट आरुषीच्या रूमकडे आला. दरम्यान हेमराजला कोणीतरी आला असा आवाज आल्यानं तो तिथून पळून जाण्याच्या तयारीत होता. तेवढ्यात राजेशनं खोलीचा दरवाजा उघडला. तसं हेमराजच्या डोक्याला त्या दरवाजाचा जबर मार लागला. हेमराजचं डोकं फुटलं, पण राजेश काही थांबला नाही. त्यानं पुन्हा एकदा गोल्फ स्टिकनं हेमराजवर हल्ला केला. पुन्हा दुसऱ्या ठोक्यावेळी जखमी हेमराज बाजूला झाला आणि ती गोल्फ स्टिक थेट आरुषीच्या डोक्यात बसली. दरम्यान त्या हल्ल्यात हेमराज आणि आरुषीची राजेशकडून हत्या झाली. त्यानंतर काहीतरी आवाज झाला म्हणून नुपूर तलवारही त्यांच्या खोलीतून आरुषीच्या खोलीत आल्या. तिनं समोरचं दृश्य पाहिलं आणि ती घाबरली. पण आता घडायचं ते घडून गेलं होतं, म्हणून तिनं आपल्या नवऱ्याची साथ द्यायचं ठरवलं. राजेशनं नुपूरला घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि त्यानंतर दोघांनी हेमराजची बॉडी टेरेसवर नेऊन टाकली. पण पुन्हा हेमराज मरणार नाही अशी भीती वाटल्यानं राजेशनं खाली जाऊन सर्जिकल ब्लेड आणलं आणि हेमराजच्या गळ्याची नस कापली. खाली आल्यावर त्यानं आरुषीसोबत ही तेच केलं. पुढं ते सकाळ होण्याची वाट पाहू लागले आणि सकाळसाठी त्यांनी नाटक रचलं. आता पोलिसांनी त्यांची गोष्ट जगापुढं मांडली, पण त्यावेळी पोलिसांनी आरुषीच्या कॅरेक्टरवर जी चिखलफेक केली ती लोकांना आवडली नाही. त्याबद्दल नोएडा आणि दिल्लीमध्ये ठिकठिकाणी तलवार कुटुंबातील नातेवाईक व आरुषीच्या मित्रमैत्रिणींनी कॅन्डल मार्च काढला, प्रोटेस्टही केला. सगळीकडून पोलिसांना धारेवर धरण्यात आल्यानंतर पोलिसांनी अचानक त्यांचं स्टेटमेंटच बदललं. पुढं पोलिसांकडून असं सांगण्यात आलं की राजेश तलवार आणि त्यांच्या बिझनेस पार्टनर अनिता दुर्राणी यांच्यात अफेअर चालू होतं. त्याची खबर आरुषीला लागली. ती वडिलांना टॉर्चर करू लागली म्हणून राजेशनं आरुषीला संपवलं आणि पुढं ते सगळं हेमराजनं पाहिलं म्हणून त्यालाही संपवलं. पण तलवार दाम्पत्यानं या दोन्ही थेऱ्या खोट्या असल्याचं सांगून आम्हाला यात नाहक अडकवलं जात असल्याचं माध्यमांना सांगितलं.
अटकेबाबत त्यांनी कोर्टातही अपील केली. पण त्या प्रकरणाची देशात प्रमाणापेक्षा जास्त चर्चा व्हायला लागल्यावर एकोणतीस मे दोन हजार आठ रोजी तत्कालीन मायावती सरकारनं सीबीआय तपासणीची मागणी केली. त्यानंतर अरुण कुमार यांच्या अंडर टीम बनवून तलवार प्रकरणाची पुन्हा एकदा वेगळ्या अँगलनं चौकशी करण्यात आली. त्यांनी सुरुवातीला राजेश आणि नुपूर यांची चौकशी करताना विचारलं की तुमच्या खोलीपासून जवळच एवढं मोठं कांड घडलं आणि तुम्हाला त्याचा काहीच आवाज कसा काय आला नाही? त्यावर राजेश तलवार म्हणाले, आमच्या रूममधील एसी जास्त आवाज टाकतो, त्यामुळे बाहेरचा आत काही ऐकू येत नाही. त्यात खरंच तथ्य आहे का हे जाणून घेण्यासाठी सीबीआयनं रूममध्ये झोपून एसीची टेस्ट घेतली. खरोखर तलवार यांच्या खोलीत बाहेरचा आवाज ऐकू येत नव्हता. पुढे नुपूर यांना विचारण्यात आलं की त्या दिवशी तुम्ही आरुषीच्या रूमला रोजच्या सारखं कुलूप लावलं नव्हतं का? तेव्हा नुपूर म्हणाल्या, मला नक्की काही आठवत नाही. दरम्यान सीबीआयच्या टीमनं मुळापासून सुरुवात केली. कुणी राजेश तलवार यांचा पर्सनल दुश्मन आहे का हे देखील तपासण्यात आलं. तेव्हा त्यांना कळलं की घटनेच्या दोन दिवस आधी राजेश तलवार यांच्या क्लिनिकमध्ये काम करणारा नेपाळी एम्प्लॉई कृष्णा थडराई याच्यावर राजेश तलवार भयंकर भडकले होते आणि कृष्णानं त्यांच्या ड्रायव्हरजवळ असं बोलून दाखवलं होतं की तो याचा बदला घेणार आहे म्हणून. त्यानंतर सीबीआयनं कृष्णाच्या घरी धाड मारली आणि तिथं त्यांना रक्त लागलेला उशीचा कवर आणि नेपाळी हत्यार कुकरी मिळाली. त्यावरून मग कृष्णाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या तपासात अन्निता दुर्राणी यांचा नोकर राजकुमार आणि पुनीत टंडन यांचा नोकर विजय शंभू मंडल या दोघांची नावं समोर आली. पुढे त्या सगळ्यांची लाई डिटेक्टर टेस्ट करण्यात आली. त्यात थोडी गडबड जाणवली म्हणून पुन्हा नार्को टेस्ट करण्यात आली आणि त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात आलं. सीबीआय ऑफिसर अरुण कुमार यांनी घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्सनुसार नार्को टेस्टमध्ये कृष्णानं सगळी घटना बोलून दाखवली होती की कसं त्या तिघांनी मिळून आरुषी आणि हेमराजला संपवलं होतं, कोणतं हत्यार यूज केलं होतं. अरुण कुमार सांगतात की कृष्णानं कबूल केलं होतं की ते त्या रात्री हेमराजच्या खोलीत पार्टी करायला जमले होते. तिथं त्यांनी दारू प्यायली. पुढं हेमराज नको म्हणत असताना सुद्धा कृष्णा राजकुमार मद्यधुंद अवस्थेत आरुषीच्या रूमकडे गेले आणि त्यांनी तिच्यासोबत जबरदस्ती करायचा प्रयत्न केला. आरुषीनं विरोध केल्यावर तिला हॉकी स्टिकनं मारलं आणि कोकरीनं तिचा गळा कापला. ते मागून आलेल्या हेमराजनं पाहिलं म्हणून त्यालाही टेरिसवर नेऊन मारलं. सीबीआय असं म्हणाली की हेमराजची हत्या आरुषीच्या रूममध्ये झाली नव्हती, कारण तिथं हेमराजच्या रक्ताचा एक थेंबही सांडला नव्हता. त्याला टेरिसवर नेऊनच मारण्यात आलंय. दरम्यान सीबीआयच्या रिपोर्टनंतर खरे गुन्हेगार सापडले आणि आता केस क्लोज होईल असंच सगळ्यांना वाटलं. पण त्यानंतरही आरुषी मर्डर केस अधिक गुंतागुंतीची होत गेली. दरम्यान सीबीआयच्या तपासानंतर बारा जुलै दोन हजार आठ रोजी राजेश तलवार यांची सुटका झाली आणि त्या तीन नोकरांना अटक झाली. पण नंतर कृष्णाच्या वकिलांनी कोर्टात अपील केली आणि पुन्हा एकदा केस रिओपन झाली. तेव्हा कृष्णानं असं स्टेटमेंट दिलं की तो निर्दोष आहे आणि त्याला नाहक त्यात अडकवलं जात आहे. पुढं त्यानं असंही सांगितलं की कसं सीबीआयनं त्याला आणि त्याच्या मित्रांना वेगवेगळी आमिषं दाखवून गुन्हा मान्य करायला सांगितलं. नार्को टेस्टच्या आधी त्यांच्या डोक्यात त्यांनीच काही गोष्टी भरवल्या म्हणून.
त्याच्या म्हणण्यानुसार तलवार कुटुंब श्रीमंत आहे, आम्ही गरीब. पैशाचा वापर करून त्यांनी सीबीआयच्या मदतीनं आम्हाला अडकवलं. त्या प्रकरणी कोर्टात खूप वादविवाद झाला आणि कोर्टानं कमी पुराव्याअभावी सप्टेंबर दोन हजार आठ रोजी नोकरांना सोडून दिलं. सीबीआयची दुसरी टीम बनवून पुन्हा केसचा तपास करायला लावला. पुढच्या टीमचं नेतृत्व ए जी एल कौल यांच्याकडे सोपवण्यात आलं. तलवार कुटुंबीय आजही असा आरोप करतात की कौल हे पहिल्या दिवसापासून असंच मानून तपास करत होते की हत्या मिस्टर अँड मिसेस तलवार यांनी केल्या. ते दुसऱ्या अँगलचा विचारच करत नव्हते. सर्वात पहिल्यांदा कौल यांच्या टीमनं राजेश यांच्या विरोधात गाझियाबादच्या विशेष गठीत सीबीआय न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं. त्या आरोपपत्रात राजेश तलवार यांना आरोपी ठरवण्यात आलं होतं. त्यावेळी सीबीआयनं पुरावा म्हणून काही गोष्टी नमूद केल्या, त्या अशा की आरुषीचा मृतदेह झाकण्यासाठी किंवा तिचे प्रायव्हेट पार्ट स्वच्छ करण्यासाठी तिथं राजेश आणि नुपूर सोडून इथं दुसरं कोणीही घरात आलं नव्हतं. पोस्टमॉर्टम करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की आरुषीच्या प्रायव्हेट पार्ट्स आधीच स्वच्छ करण्यात आले होते. पुढं असंही सांगण्यात आलं की रात्री तीन वाजता तलवार यांच्या मोबाईलवरून एका अननोन नंबरला कॉल गेला होता. त्या अननोन नंबरवरून रिटायर्ड पोलीस अधिकारी के के गौतम आणि त्यांच्या थ्रू पोस्टमॉर्टम करणाऱ्या एका डॉक्टरला पण कॉल केला गेला होता. तो कशासाठी? तर आरुषीच्या बॉडीवरून बायोलॉजिकल एव्हिडन्स मिटवण्यासाठी. हे के के गौतम तेच ज्यांनी अचानक तलवार यांच्या घरी एंट्री मारली होती. असो, पुढं सीबीआय अधिकारी कौल यांनी असा दावा केला की हेमराजची हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह टेरेसवर कसा नेण्यात आला, जर त्यांच्या जिन्याचं कुलूप हे बंद होतं आणि त्याची चावी फक्त राजेश यांच्याकडे होती. सीबीआयच्या म्हणण्यानुसार घरात बाहेरचा कोणीही माणूस आल्याचा कोणताही पुरावा मिळालेला नव्हता. इतर कुणाचेच फिंगरप्रिंट्स तिथं मिळाले नव्हते. हेमराजचा मृतदेह गच्चीवर नेल्यानंतर राजेश तलवारनं भरपूर मद्यपान करून पुरावे नष्ट केले. सीबीआयच्या दुसऱ्या टीमनं नोएडा पोलिसांनी सांगितलेली गोष्ट पुढे रेटली. मग पुढे त्याच पुराव्यांच्या आधारे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी विशेष सीबीआय न्यायालयानं राजेश तलवार आणि नुपूर तलवार यांना कलम तीनशे दोन चौतीस अंतर्गत जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्याशिवाय दोघांनाही कलम दोनशे एक मध्ये पुरावे नष्ट केल्याबद्दल दोषी ठरवण्यात आलं आणि प्रत्येकी पाच वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. गाझियाबादच्या डासना जेलमध्ये तलवार नवरा बायकोला पाठवण्यात आलं. आता नुपूर आणि राजेश यांना आयुष्यभर तुरुंगातच राहावं लागणार असं सगळ्यांना वाटलं होतं. पण राजेश तलवार यांनी सीबीआयच्या निर्णयाला जानेवारी दोन हजार चौदामध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयात आव्हान दिलं. सीबीआयचा तो युक्तिवाद अलाहाबाद उच्च न्यायालयानं फेटाळून लावला. न्यायालयानं सीबीआयचा युक्तिवाद पाहिल्यानंतर तो मूर्खपणाचा असल्याचं घोषित केलं. न्यायाधीश म्हणाले, यात फक्त कथा आहेत, पुरावे कुठे आहेत? न्यायालय म्हणालं, हत्येसाठी वापरण्यात आलेले गोल्फ स्टिक्स आणि सर्जिकल ब्लेड कुठे आहेत? राजेश आणि नुपूरच्या कपड्यांवर हेमराजच्या रक्ताचे डाग का आढळले नाहीत? राजेश आणि नुपूर यांची स्वतंत्रपणे चौकशी करण्यात आली, मात्र त्यांच्या बोलण्यात काहीच फरक आढळून आला नाही. राजेश आणि नुपूर यांच्या नार्को टेस्टमध्येही त्यांना दोषी ठरवेल असं काही आढळलं नाही.
अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बी के नारायण आणि न्यायमूर्ती ए के मिश्रा यांच्या खंडपीठानं सोळा ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी सीबीआयचा तो निर्णय रद्द केला. अशा प्रकारे मग राजेश तलवार आणि नुपूर निर्दोष सुटले. पण त्यांना निर्दोष घोषित केलं नाही तर त्यांना बेनिफिट ऑफ डाऊटचा फायदा मिळाला. म्हणजे शंभर गुन्हेगार निर्दोष सुटले तरी एका निरपराध व्यक्तीला शिक्षा होऊ नये असा नियम इथं लावण्यात आला. तो निर्णय ऐकल्यानंतर गाझियाबादच्या डासना तुरुंगात बंद असलेले राजेश आणि नुपूर रडले. नुपूर म्हणाली, आम्हाला अजूनही न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाचा हा निर्णय मात्र सीबीआयचा पराभव होता. त्या निर्णयाला सीबीआयनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आणि दहा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी सर्वोच्च न्यायालयानं याचिका स्वीकारली. आतापर्यंत त्या प्रकरणावर सातत्यानं सुनावणी सुरू आहे, पण निकाल मात्र हाती आला नाही. दोन हजार आठ ते दोन हजार तेवीस अशी जवळपास पंधरा वर्ष उलटून गेली आहेत, पण आजही आरुषीची हत्या कोणी केली हे समजलेलं नाहीये. त्या घटनेवर आजपर्यंत शेकडो रिपोर्ट्स बनले. दोन हजार पंधरा साली या घटनेवर आधारित असा तलवार नावाचा एक सुंदर सिनेमा पण येऊन गेला. हॉटस्टारनं तलवार मर्डर केस नावानं उत्तम डॉक्युमेंटरी बनवली. सगळ्या कलाकृतींमध्ये नोएडा पोलीस आणि सीबीआयनं तपासात कसा गहाळपणा केला, पुराव्यांशी कशी छेडछाड केली याबद्दल अनेक आरोप केले गेलेत. कारण हेमराजच्या रूममध्ये लोक आल्याचा जो पुरावा सीबीआयच्या पहिल्या टीमनं शोधला होता तो सीबीआयच्या दुसऱ्या टीमनं नाकारला. एवढंच नाही तर कृष्णाच्या उशीवर जे रक्त सापडलं होतं ते हेमराजचं होतं असं पहिल्या टीमचं म्हणणं होतं, तर दुसऱ्या टीमनं ते रक्त कोणत्या तरी प्राण्याचं होतं असं कोर्टाला सांगितलं. तसंच कृष्णाच्या नार्को टेस्टच्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्येही छेडछाड झाली असा आरोप झाला. तसंच मृत्यूच्या दोन दिवस आधी हेमराजनं त्याच्या जीवाला धोका आहे असं एका सामाजिक कार्यकर्त्याला सांगितलं होतं, पण त्याला नेमका कोणापासून धोका होता आणि त्यानं ती गोष्ट त्याच्या मालकाला का सांगितली नाही हा प्रश्न नंतर उपस्थित झाला होता. अशा बऱ्याच घटना घडल्या. दरम्यान आरुषीचा मारेकरी शोधणं हा प्रश्न बाजूला पडून बराच काळ नोएडा पोलीस विरुद्ध सीबीआय अशी लढाई तिथं सुरू झाली होती आणि त्याचा परिणाम म्हणून आज तागायत आरुषीचा खरा मारेकरी मोकाट आहे. बाकी संपूर्ण हत्याकांड ऐकल्यानंतर तुम्हाला नेमकं काय वाटतंय, आरुषीचा मारेकरी नेमका कोण आहे, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.